भुसावळ नगर परिषदेचे चाललेल्या काही अनागोंदी कारभाराबद्दल आम्ही इथं भाष्य करणार आहोत. भुसावळ नगरपालिकेची नुकतीच निवडणूक होऊन अजून महिना झालेला नाही. आपल्या उपनगराध्यक्ष सर्वांची निवड झालेली आहे, परंतु सत्ताधारी पार्टीच्या काही नेत्यांनी आणि नगराध्यक्षांनी भुसावळ नगर परिषदचे जे हल्लीचं कार्यालय आहे ते नगरपालिकेच्या दवाखान्यात आणण्याच्या संदर्भामध्ये घोषणा केलेली होती. परंतु घोषणा केल्यानंतर त्यांनी कुठलीही सोपस्कार किंवा कुठल्याही प्रकारची परवानगी, कुठल्याही प्रकारचा ठराव किंवा कुठल्याही प्रकारची निविदा न करता बेधडक तिथलं तोडफोड सुरू केलेलं आहे. तिथले जे ॲल्युमिनियम सेक्शनचे दरवाजे वगैरे काल आम्ही जाऊन बघून आले, तिथं तोडफोड सुरू केलेली आहे. मुळात असं अपेक्षित नाही आहे. नगरपालिके कायद्यानुसार त्यांनी या सगळ्या गोष्टीची परवानगी रीतसर परवानगी घ्यायला पाहिजे, प्रशासकीय मान्यता घेतली पाहिजे, त्यानंतर जे जे असेल ते खर्च अंदाज केला पाहिजे, त्या खर्च अंदाजाप्रमाणे खर्च केला पाहिजे. दुसरं, भुसावळ नगर परिषदेच्या दवाखान्याचा एक आपला स्वतःचा एक इतिहास आहे. ती जागा गरुड परिवाराने एक गुंठा वीस आर जागा ही नगर परिषदेसाठी केवळ दवाखान्यासाठी दान दिलेली आहे. दान शब्द म्हणतोय मी. त्यामुळे आणि त्या काळात एक समिती होऊन त्या म्युन्सिपाल्टीच्या दवाखान्यासाठी नगर परिषदेने स्वतःचे अकरा हजार रुपये खर्च केलेले आहे आणि बाकीचा जो खर्च आहे तो निरनिराळे धुळे, नाशिक, मुंबई, पुणे, जळगाव आणि ज्या ज्या चॅरिटी ट्रस्ट होत्या त्यांनी पैसा जमा करून हे नगरपालिकेच्या दवाखान्याची वास्तू उभारलेली आहे. त्या त्या सर्व दात्यांचा आणि जागा देणाऱ्या गरुड परिवाराचा एकच उदात्त हेतू होता की इथं नगरपालिकेचा म्हणजेच गोरगरिबांचा दवाखाना कायम राहिला पाहिजे. आज त्या मूळ उद्देशाला हरताळ फासून काही गरज नसताना त्या दा त्या नगरपालिकेचं छोट छोटी आहे असं सांगून इथं आणण्याचा घाट जो रचला जातोय तो मुळात चुकीचा आहे. जी पद्धत आहे ती मुळात चुकीची आहे. उद्याच्या दिवशी ज्या जागेत ज्या उद्देशासाठी ती जागा दिलेली आहे ते उद्देश जर संपत असलं तर एखाद वेळाला ते गरुड परिवार ती जागा नगरपालिकेला परत मागू शकते. हा धोका आहे, अंदाज आहे, असं काही होईल याची शक्यता नाही, परंतु हा अंदाज आहे. त्यामुळे नगरपालिकेनं नगरपालिका प्रशासनानं काल सीओशी आम्ही या बाबतीत भेटलो तर सीओना आम्ही सर्व विचारलं, तुम्ही कुठली टेक्निकली बाब मंजुरी दिली का, तुम्ही कुठली निविदा काढली का, तुम्ही कुठली वर्क ऑर्डर दिली का? मग डायरेक्ट बेधडक कोणाच्या जबाबदारीवर तोडलं जात आहे? उद्या तोडल्यानंतर ती जबाबदारी कोणाची आहे? तर त्याच्याजवळ मुख्याधिकाऱ्यांजवळ असं कुठलंही उत्तर नव्हतं. त्यांनी फक्त एवढं सांगितलं की मी सगळं तपास करून तुमच्याशी बोलतो.